तर तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. फुलं घेतलेत मी. आज गुरुवार आहे, 2-3 दिवस ब्लॉग केला नाही, त्यामुळे ह्या गुरुवारची ह्या गुरुवारीच असा ब्लॉग होणार आहे. आज गुरुवार, आज पूजा करायची, त्याच्यामुळे फुलं घेतलेली आहेत. पूजा करू. फुले इसमें रखेंगे. आता आंब्याचं 5 ढाळं, हे बघा 5 डाळे घेतलेत, पूजायला लागतात त्याच्यामुळं. बाकीचं सगळं सामान घेतलेलं आहे. आता पूजूया, पूजा करू, पूजा करू. तर सगळं फुलं वगैरे घेतलेलं आहे. आणि मला वाटलं की घरामध्ये केळं असतील, 2 कायम असतात, त्यामुळं काही नाही आहे. पण झाडं आमच्या घराच्या समोर झाड आहेत केळाचे, आमचीच आहेत ती. आणि त्याची 2 केळं घेऊन जाऊ आता. तुम्हाला दाखवतो, थांबा. हे बघा कच्चे आहेत, पण पूजण्यासाठी तेवढीच 2 घेऊन जाऊ. मी घेऊन जाते पूजण्यासाठी 2. मी लागलं मला सारखं काय तर लागायला लागले राव. मी माझी कुब्बी माझ्या मागं आली, कुठं गेले म्हणणार मालकीन माझी म्हणून आले. आता ही हात धुवूया, पूजूया. तर सगळं साहित्य घेतलेलं आहे, साहित्य सगळं घेतलेलं आहे. आणि आता पहिला मी देव पूजा करते आणि नंतर मग स्वामींची पूजा करून घेतो. तुम्हाला दाखवते, मागच्या वेळी पण दाखवले पण आता पण दाखवते. आता मी देव पूजते. इथं आज जरा क्लॅरिटी कमी येते कारण सगळीकडे अंधार आहे त्यामुळं. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
मागचा आवाज इग्नोर करा, माझी मम्मी आणि माझी आजी बाहेर बोलायला लागले, त्याचा आवाज यायला लागलाय. हे आहे मी ह्याच्यातून आणले, आपलं नरसोबाच्या वाडीतून हे आणलेले सारामृत. हे गुरुवारचं म्हणजे संध्याकाळी मी वाचते ह्याच्यातलं दोन दोन अध्याय. हा नारळ पण आपल्या ह्याच्यातून आणलं आहे नरसोबाच्या वाडीतून, कारण घेतला आम्ही नारळ आणि तिथं नारळ फोडायला चालत नव्हतं, त्याच्यासाठी मम्मी म्हटली की असू दे घे, गुरुवारचं पूजायला येतोय साईडला, म्हणून हा नारळ तिथला आहे. ही स्वामींची मूर्ती, हा माझा गोनू बाप्पा आणि हे आपलं ह्याच्यात पण नारळ आहे आणि हे ह्याची पानं आहेत आपली आंब्याची पानं 5 असतात. आणि इथं दूध आहे, साखर आहे, इथं पाणी आहे आणि ही स्वामींची मूर्ती. असं अगरबत्ती वगैरे सगळा प्रसाद मी असं छोटंसं सगळं हे असं सगळं मी पूजत असते नॉर्मल. पण प्रत्येक गुरुवारी मी गुरुवार करते, त्याच्यामुळे प्रत्येक गुरुवारी पुजते. असं नाही की 5 गुरुवार 11 गुरुवार असं नाही, कायम मी करायचं ठरवले, त्याच्यामुळे कायम मी अशी पूजा करते. कधीतरी देव मला पावल, हो ना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता इथं उंबरा पूजायला आले, इथं मोबाईल ठेवायला जागा आहे मला, तिथं देवाच्या तिथं जागा नाही, पण पूजा करताना दाखवता येत नाही मला. इथं ठेवलेलं आहे, इथं उंबरा पूजते मी. कवाच्यान बसा येचीला का नाही मग?
नाही हो, तुम्ही निजतायसा तुम्ही.
निजलो नव्हतो आम्ही आज.
5 वाजता उठतायसा.
आम्ही झोपलोच नव्हतो आज.
आज तुम्ही झोपून कराय कशाला येऊ म्हटलं.
झोपलो नाही आज आम्ही.
दोडाचं तुम्ही झोपताय का म्हणून मी येत नाही. ते कुठे ते शिवले 20 रुपये घेतलं, तुझं 20 रुपये द्यायचं आहे तुम्हाला. सुट्टा आणलंच.
कुठलं हो?
पडलं बाई 50 रुपये माझं.
हा?
कुठं पडलं का काय त्या घरात, मला वाटतं पिशवीच्या खाली ठेवल्यावर त्या पिरीकडे नेलतं ह्याच्याकडे.
कुठलं 50 रुपये मग?
50 रुपये कुणी दिलेलं होतं ग?
मी दिलेलं.
ह्या हिनं दिलेलं 50. एकाच माझं डोसकं का बेर जीवाला जीवाला लागलं.
कुठं पडलं?
थांब, तुझ्यापासून घेतलं आणि त्या केंद्रे बायकोड गेली, सुट्ट पैसे दे मुशीना तुला, तुझं घे म्हटलं इस धरून आणि सरदाला इस देते आणि त्या सुजाला 10 देते.
हा.
आणि ती म्हणते सुट्ट नाही तर माझ्याजवळ, त्या सायली विचारते म्हणा सुट्ट नाही तर माझ्याजवळ. आणलं पैसे का कुठं ठेवलं माझ्या ध्यानातच नाही. मग तिला जाऊन विचार तुझ्या खाटूर पैसे राहिले तर नाही म्हटली.
आणलं असतं ना. ते नाही, ते कशात तुमच्या ध्यानात नाही.
ते नाही घेत. अमकं ते ध्यानातच नाही माझ्या. आज जाऊ तेवढा रासारी हुडकलंच राहते.
मी तुम्हाला 20 दिलत हो.
येस दिलंच की.
हा.
सुट्ट करून दे म्हटलं का तिला, 50 रुपये सुट्ट दे असेल तर तुझं तुझं इस धरून घे आणि सरदाच इस देते आणि सुजाला 10 देते म्हटलं. मग 50 झालं, कुठलं पडलंच कुठं. आता हाय दुसरं ते सुट्ट आहे का आता तर?
आता पैसेच नाहीत माझ्याकडे.
काय सुट्टी मिळणार तर ग?
तिचं काय भंगार भंगारी किलो माझ्यावर 60 रुपये आहेत बा सकाळी तेवढं.
त्या सुजा सर कवा आणलं शिवून शिना पाताळ सुट्ट.
10 रुपये येतील, 50ची नोट आहे त्यात पण.
त्यानं दिलते की मला सुट्टी 20-20.
हा.
पाक चिटकवलेले मिटकवलेले नोटा पाक हे नको बाबा म्हटलं मला हे ते.
कुणी? काय करायचं ग बाई, आणि काय करते सांग, द्यायच 50 रुपये हाक नाही.
पाणी आणूया. तर ही कळशी पाणी संपले, पाणी आणायला आलोय. इथं हौद आहे, या हौदाचं पाणी घेऊन जायचं. इसको भर देंगे हम ऐसा. चला, बाहेरनं जाळी लावली, इकडून घेऊ. ही उन्हाच्या साईडच्या आहेत ना, त्यामुळे पिवळी पिवळी आहेत आणि गोड आहेत. खिसा आहे मला, खिशात घालू. हा एक छोटा घेतला, एक मोठा घेतला. आता पाण्याची कळशी घेऊन जातो. मोबाईल हातात घेणार, एक छोटा घड हातात घेणार आणि जाणार घरी. एवढं वज्ज घेतलंय मी, तरी पण तुम्हाला दाखवते. म्हणजे मी एवढी मोठी कळशी घेतली आहे. आता एका हातात मोबाईल आहे, ह्या साईडला कळशी आहे, घसरायला लागल्या कळशी. बघा एवढी मोठी कळशी दिसतंय का नीट? जरा लांब आहे पाण्याची टाकी तिकडं, तिथून आणायला लागते.
काय सांगितलं तर
अगो त्या बाईचं बळ कुठलं ग बाई.
दोन दोन क्वेश्चन सोड की.
अगं अगं. तर आता जरा चहा प्यायचा मूड होता,
त्याचा मोड होता या आता हाय की.
पण पित नाही आता. मी तिथनं द्राक्ष आणलेत.
कसली ग, आंबट का गोमट? अया खिशात घालून घेऊन आली चांगली द्राक्ष. गेली नाही ते अजून?
आंबट असतील.
गेली नाही ते?
चालले ते वाटते.
इकडच्या साईडची आणली का?
न गेली का बघ शिंदाची.
उन्हानं अशी लाल लाल झालेली असते की नाही, ते आणायची.
काय करायचं, माझ्या तर जीवाला लागले अगं.
ती द्राक्षे काय नामदेवाची न्यायला खायला संपली चालू आहे चालले जरा गेले वाटतं जरा.
नवा बाग गेली काय? अगं
अहो ही चांगलं आहे, गोड आहे की.
आंबट आहे की.
मी तर खात नाही, मला तर लई आंबट वाटतं.
गोड आहे का?
आंबट आहे ग.
हा, अशी झालेली सुद्धा आणायची.
बाहेर ठाव घर ते रंगवलेलं ग. हा, गाय गाय चांगली आहे म्हणतोय, तुला तांबडी गाय चांगली आहे.
बाया काय?
आणि मी म्हणलं कांदळावर होते की म्हटलं, मला माझं दिसेल नाही का, मी दिसेल नाही का तुला म्हटलं.
हा.
आता दिसते, आता उद्याच्याला दिसतंय बघा तुम्ही त्यांना.
तर म्हटलं नाही, तू दिसेल नाहीस म्हटला.
हा.
सरदा आणि एक बाई सरदाची आई दिसली.
हा. ती व्हिडिओ करत्यावर ती रोज व्हिडिओ टाकते ते ते दिसते.
कशाची व्हिडिओ करते या?
हे तुमचा भाचा ना?
हम्म.
हा.
ह्यांचा भाचा कवठे मंकामध्ये राहतात.
हा.
आणि मी व्हिडिओ केलेली ती बघतात हो, म्हणून त्यांना माहिती.
सगळं त्याला कळतो या.
आता ह्यांनी सांगायला व्हिडिओ बघतात म्हणून.
मग गाई बाबा चांगली आहे म्हणतो या, गाई चांगली आहे म्हणतो या.
आली बघा लगेच. मगाशपासून ये म्हणते तरी येणार आणि आता आली.
दूध बघितल्यावर झालं.
कसं आहे, कसं आहे? फेस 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 पिते नुसता दुब्बल. पिऊ दे. तर असा सगळा आज माझा दिवस गेला होता आणि आता झाले सगळा दिवस संपलेले. स्वयंपाक वगैरे करा जरा, माझा आवरणार, जेवणार आणि झोपणार. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.